राधानगरी धरणाचा आणखीन एक दरवाजा उघडला. 5 स्वयंचलित दरवाजातून 8640 क्युसेस पाण्याचा विसर्ग. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे आज 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत उघडले होते. तर सायंकाळी 4:30 वाजता आणखीन एक स्वयंचलित दरवाजा असे 5 स्वयंचलित दरवाजे उघडले असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर यांनी दिली.
राधानगरी धरण परिसरात पावसानं धुमाकूळ घातला असल्यामुळे राधानगरी धरण आज सकाळी पूर्ण क्षमतेनं भरलं. राधानगरी धरणाचे 12 वाजेपर्यंत 4 स्वयंचलित दरवाजे उघडले, तर सायंकाळी 4:30 वाजता एक स्वयंचलित दरवाजा असे 5 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. या 5 स्वयंचलित दरवाजातून प्रति सेकंद 7140 क्युसेस व विद्युत गृहामधून 1500 क्युसेस असा एकूण 8640 क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये विसर्ग होत आहे. धरणाच्या पाण्याची पातळी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास 347.50 फूट तर पाणीसाठा 8280.85 दशलक्ष घनफूट आहे. नदीपात्रामध्ये पाणी प्रचंड प्रमाणात वाढत असल्यानं नदीकाठच्या लोकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर व राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी केलं आहे. पावसाचा आणखीन जोर वाढल्यास धरणाचे उर्वरित स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.